नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
उंबरमाळी रेल्वे स्टेशनच्या शेडला गळती, ठेकेदाराचे निकृष्ट काम. आज उंबरमाळी रेल्वे स्टेशनच्या लोखंडी शेडच्या छपरातून पावसाचे पाणी गळत असल्याने रेल्वे स्टेशनच्या आतील भागात पाणीच पाणी झाले होते. शेडच्या छपरातून पाणी येत असल्याने प्रवाशांची मात्र गैरसोय होती. ठाणे जिल्ह्यात शनिवारपासूनच पावसाचा जोर वाढलाय. रविवारी सकाळपासून उमरमाळी परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. पावसाचे प्रमाण वाढल्याने त्याचा त्रास छपराच्या गळतीमुळे उंबरमाळी स्टेशनवर येणाऱ्या प्रवाशांना सहन करावा लागत आहे. काही वर्षापूर्वी नावाने उभारण्यात आलेल्या स्टेशनच्या छपराला सध्या ठिकठिकाणी गळती आहे. त्यामुळे ठेकेदारांनी निकृष्ट काम केल्याचे स्पष्ट होत आहे. ठाणे जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी समृद्धी महामार्गाचे काम असो किंवा मुंबई नाशिक महामार्गावर असलेले वाहतूक कोंडी तसेच मुंबई नाशिक महामार्गावर पडलेले मोठमोठे खड्डे या ठेकेदारांना पाठीशी घालत असल्याने हे ठेकेदार अशा प्रकारचे निकृष्ट काम करून नागरिकांना नाहक त्रास देत असल्याची प्रतिक्रिया संतप्त प्रतिक्रिया येथील नागरिकांनी दिली आहे. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी या जिल्ह्याकडे दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट होत आहे. अशा निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांचे काळ्या यादीत नाव टाकून प्रशासनाने त्यांच्यावर कडक कारवाई करावी. साजिद शेख.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.